हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपण ड्रेस ब्लाऊज शिवल्यानंतर छोटे छोटे तुकडे शिल्लक राहतात आणि आपण ते फेकून न देता तसेच ठेवतो, पण ते आपण किती दिवस ठेवणार ना, त्याची काहीतरी वस्तू बनवली तर आपण त्याचा वापर तरी करू शकतो. नेहमीचे तेच तेच आपण पिलो कवर किंवा क्विट न बनवता मी तुमच्यासाठी काही क्रिएटिव्ह आयडिया आणलेल्या आहेत आणि त्यातली एक तरी आयडिया तुम्हाला नक्की आवडेल अशी माझी खात्रीसुद्धा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुमच्याकडे अगदी साधी सिंपल जुनी चेअर असेल तर तिला अशा पद्धतीने कपडे चिटकून मस्त असा हटके लुक आणू शकता. तुमच्याकडे जर एखादी प्लेन साडी असेल तर त्या प्लेन साडीचा पदर तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन करू शकता. आणि हे पॅचवर्क तुम्ही जर मार्केटमध्ये घ्यायला गेला तर ते खूप महाग पडतील, पण तुम्ही हे घर बसल्यास नक्कीच करू शकता आणि खूप सोपंसुद्धा आहे. तुमच्या साधे सिंपल साडीला सुद्धा हटके लुक येईल आणि तुमच्याकडे शिल्लक राहिलेल्या कापडांचा मस्त असा रियूजसुद्धा होईल. किंवा शिल्लक राहिलेल्या तुकड्यांचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊजसुद्धा शिवू शकता. तुमच्याकडे जर लहान मुले असतील तर लहान मुलांसाठी तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची खेळणी बनवू शकता. आणि पारंपरिक खेळणी पुन्हा एकदा ट्रेंडमध्ये आलेले आहेत, म्हणजे तुम्ही घरच्या घरी तुमच्या मुलांसाठी अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची खेळणी बनवू शकता. तुम्हाला जर यातला कोणता पॅटर्न कसा करायचा हे पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता. किंवा या खेळण्यांमध्ये कोणतं जास्त खेळणं तुम्हाला जास्त प्रमाणात आवडलं हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या ज्या आईस्क्रीमच्या स्टिक असतात त्याला तुम्ही अशा पद्धतीने कलरफुल कापड लावून मस्त असं वॉल डेकर करू शकता किंवा तुम्ही आपले जे संपलेले रीळ असतात त्याचा सुद्धा वापर करू शकता. जर तुमचे शिल्लक राहिलेले तुकडे चांगले असतील किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीची मेमरी साठवून ठेवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने फ्रेम करून ठेवू शकता. शिल्लक राहिलेले तुकडे जोडून असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्ही आसनसुद्धा बनवू शकता किंवा पुठ्ठ्यावरती कापड आणि लेसचा वापर करून मस्त असं ड्रीम क्लचरसुद्धा बनवू शकता. किंवा छोटे तुकडे अशा पद्धतीने जोडून तुम्ही टेबल कवर किंवा फॅन कवरसुद्धा बनवू शकता. किंवा छान कलर कॉम्बिनेशन करून तुम्ही अशा पद्धतीने गिफ्टिंग पाऊच किंवा पॅकिंग पाऊच बनवू शकता. किंवा तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये टेबलवरती ठेवण्यासाठी अशा पद्धतीने टी कोस्टरसुद्धा बनवू शकता. आणि तुम्हाला यातला कोणताही प्रकार कसा करायचा हे पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून विचारू शकता. छोट्या तुकड्यांचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने टेबल रनर किंवा टेबल मॅटसुद्धा बनवू शकता. शिल्लक राहिलेल्या छोट्या तुकड्यांचे अशा पद्धतीने छोटे छोटे पॉकेट करून त्यामध्ये तुम्ही कापूस किंवा चिंध्या भरून अशा पद्धतीने गादीसुद्धा बनवू शकता आणि कलरफुल गादी दिसायला सुद्धा छान दिसेल. तुमच्याकडे जर जास्त क्वांटिटीमध्ये कापड शिल्लक असेल तर त्याचा मस्त असा रियूजसुद्धा होईल. तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की शिल्लक राहिलेल्या कपड्यांचा आपण अशा पद्धतीने सुद्धा वापर करू शकतो. तर बघ, शिल्लक राहिलेल्या कपड्याचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने पडदेसुद्धा बनवू शकता. आम्ही तुम्हाला यामध्ये खूप सारे पॅटर्नसुद्धा दाखवलेले आहेत. तुम्ही कलर कॉम्बिनेशनचा जरा विचार करून तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पडदेसुद्धा बनवू शकता.
आणि अशा प्रकारच्या पडद्यांमुळे तुमच्या घराला नक्कीच थोडासा हटके लुक येणार आहे. तुम्ही साधे सिंपल पिलो कवर बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने वेगळ्या पॅटर्नमध्ये पिलो कवर बनवायचे आहेत, यामुळे तुमच्या घराला सुद्धा वेगळा लुक येणार आहे.
किंवा तुम्ही पारंपरिक गोधडीला अशा पद्धतीने युनिक लुक देऊ शकता. म्हणजे असे कलरफुल पॅच लावून त्याच्यावरती तुम्ही तुमच्या मुलाचं नाव वगैरे लिहू शकता.
आणि छोटे छोटे पॅच जोडून रोज वापरण्यात येणारे ॲप्रन सुद्धा तुम्ही बनवू शकता. शिल्लक राहिलेल्या कापडाचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळी फुले करू शकता आणि कलरफुल फुले दिसायला सुद्धा छान दिसतात. ही फुले तुम्ही फ्लॉवर पॉटमध्ये ठेवू शकता किंवा पिलो कव्हरला सुद्धा अशा पद्धतीने जोडू शकता. एवढंच की तुम्ही या फुलाचं हँगिंग सुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्याकडे शिल्लक असलेल्या कापडाचा वापर करून वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये पर्स, पोटली बॅग, पाऊच असं बनवू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा हा व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते की मी तुम्हाला स्टिचिंग रिलेटेड प्रत्येक गोष्ट शिकवत असते. तसेच मार्केटमध्ये येणारा नवीन प्रकार सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती बघायला स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
त्यामुळे तुम्हाला मिळतो.
आपल्या घरात शिल्लक असलेल्या तुकड्यांचा वापर करून आपण किती छान छान गोष्टी बनवू शकतो हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती आयडिया आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि यातला कोणता पॅटर्न तुम्हाला माझ्याकडून शिकायला आवडेल हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.